सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नमस्ते. माझं नाव राजेंद्र गोपाळ चव्हाण, मुक्काम पोस्ट सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपल्या जे आता हे गोटा आहे की नाही, गोट्यात जनावरांची संख्या किती आहे टोटल?
आता इथं 5 आहे.
5 आहे.
5 आहे की नाही? आता ही जी गाय बघतो आपण, गाई एवढ्या लांब मी आता हे कॅमेरा झूम करतोय सर, किती चमक आली होई गाईला.
हम्म, हम्म. होय.
अगोदर अशी चमक होती का हो?
9.
नाही.
हा,
नाही. आणि ते अगोदर
अगोदर कशी असायची गाई?
एकदम असं सुरताकल्यागत अशी असायची, अंग नव्हतं तेज, आता तेज आहे.
अशी म्हणजे अंगावर तेज नव्हतं अगोदर. आता काय वाटतंय, कधीपासून एवढा बदल झाला?
आता मी चाल.
पावडर चालू केलं, मिल्क पावडर चालू केलं.
आता ही मिल्क चार्जर बघतोय आता, 1 2 3 4, 4 बकेट संपत आले, चौथी बकेट आता संपत आलेली आहे.
होय,
आपल्याला
बदल जाणवतोय की बराच जाणवतोय.
हम्म.
काय वाटतंय, आपल्याला बदल काय वाटतंय?
म्हणजे त्यांच्या अंगात असं ताकद आल्यासारखं असं वाटतंय.
ताकद यायला वाटतंय. हां, म्हणजे अगोदर शेण वगैरे कसं असायचं काय?
नऊ.
शेण एकदम पातळ येत होतं असं.
हां, म्हणजे जो आपण चारा खातो ते चारा त्यातलं 50% येत होते, मग आता शेण कसं येते?
चाऱ्याचं कण कण पण त्यात येत नव्हते. हा. आता पूर्ण शेण असं घट्ट आणि असं असं घड्या घडी पडल्यासारखं, पावटी पडल्यागत येते.
म्हणजे असं पोटी पडल्यागत येते, म्हणजे
पहिला असं भरायला येत नव्हतं असं शेण.
म्हणजे बिरबिट येते सगळी अशी.
हा,
हा.
आता खराडा तुमच्याकडे पाठीमाग आहे बघा, हे खराड्यानं तुम्ही असं पाठीमाग असं लोट असं सारत होता,
हा, असं सारायला येतच नव्हतं ते पहिलं शेण.
येतच नव्हतं,
नाही, आता हे कसं शेण असं घट्ट असल्यामुळं
भरून घेता येते.
भरून घेत
भरून घेत.
हे असं हे कशामुळे झालं सर?
ते आता मिल्क चार्जरमुळे फरक झाला.
फरक पडलाय.
आणि रवत करायचे हे पण वाढले त्यांचं.
बर,
रवत पूर्ण हे होते.
रवत पूर्ण आता काय, आता ही गाय बघा, गाय किती उशीर झाला आपण थांबले तर
रवत पूर्ण कर.
आता व्यवस्थित चालू.
रवत अगदी व्यवस्थित चालू आहे का नाही? सुरुवात कशी केली सर?
सुरुवात त्या दोन गायासनी चालू केली. दोन सुरुवातीला माझा मस्टर्डचा प्रॉब्लेम जास्त होता.
बर, हां, बर
सारखं एका गाईचं झालं ते क्लिअर करूस तर दुसऱ्या गाईला येत होतं.
दुसरं
बर बर, हां,
असं ते जर झालं की तोपर्यंत ह्या गाईला यायचं असं सर.
बर.
आणि दुधात पण कमी, मस्टर्ड झाल्यामुळं ह्या गाईचं हा दूध कमी यायचं.
दूध कमी यायचं. बर,
मग डेअरीतनं पण फोन यायचं, तुम्ही एवढी जनावर आहे म्हणताय आणि दूध एवढंच
दूध
दूध कसं
कसं?
एवढंच कसं काय आणताय? बरं, हां, मग
मग असं असं सांगायचं, हे मस्टर्ड झालाय, हे झालाय.
हां,
मग डॉक्टरला बोलवायचं, औषध ते मेडिकलमधले लिहून द्यायचे, ते पण आणायचे.
बर,
डॉक्टर त्यांचं स्वतःचे पण करायचे.
हां,
असं जवळजवळ एकदा मस्टर्ड झालं की 1000-1200 रुपयेपर्यंत खर्च जायचा.
1000 ते 1200 रुपये म्हणजे डॉक्टरची फीस.
डॉक्टर
डॉक्टरच्या फी आणि औषध असेल.
बर, महिन्यात किती अशा चक्रा व्हायच्या डॉक्टरच्या?
2-3 व्हायच्या
दोन दोन वेळाला तर व्हायचं,
कमीत कमी 2 जास्त
महिन्यात एकदा प्रत्येकीला हायच.
म्हणजे 15 दिवसात ना नाही.
आहेच.
हा,
बरं, असा खर्च किती व्हायचा आपल्या डॉक्टर, किती खर्च व्हायचा असं महिन्याला तरी पण एका गाईला?
तरी पण 2000 पर्यंत जायचंच हे एका गायला.
म्हणजे 3 गाईला जर हिशोब गेला तर 6000 रुपये महिन्याला नुसतं डॉक्टरचा खर्च आहे बरं का, ह्या डॉक्टरचा खर्च आहे.
3000 हा जायचं डॉक्टरचा.
आता खर्च किती आहे आपल्या डॉक्टरचा?
आता कमी आलाय.
आता कमी आहे, आता डॉक्टर नाहीत म्हणून.
आता त्या 2 डॉक्टरच नाही.
आलेलाच
डॉक्टरच नाही.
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 बर, का बरं नाही?
या आता गाईलाच आता चालू केल्यापासून ती
हां, ते आत्ता गाईला आत्ता चालू केलेले
आता आत्ता
चालू
मिल्क चार्जर.
चालू केले.
म्हणजे मिल्क चार्जर चालू केल्यापासून डॉक्टर यायची बंद झाली,
नाही, काय बंद झालं,
बंद झालं.
म्हणजे 6,000 रुपये महिन्याला बचत झाली इथं.
बचत झाली.
बचत झाली.
परंतु आता 3 जनावर तुम्ही वापरताय की नाही, 3 जनावरांना मिळून महिन्याला 6,000 रुपयाचे मिल्क चार्जर जाते का हो?
नाही.
नाहीच की, नाहीच की.
हा, आणि त्यांच्या तब्येतीमध्ये सुद्धा सुधारणा झाली.
नाही.
तब्येतीमध्ये पण फरक.
तब्येत म्हणजे अशी एकदम हडकुळी होती.
हां,
मग ते डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टर म्हटले ते मिल्क फिवर म्हणून असं काहीतरी रोग आहे तिला.
रोग आहे. बर, हां हां हां,
मग ते काय म्हणजे सरळ लगेच होत नाही, ह्या दुपट्यात काय सरळ होणार नाही, पुढच्या दुपट्याला सूर लागेल असं
पुढच्या दुपट्याला सूर लागणार.
बर, हां,
त्यांनी सांगितलं. मग त्याला सलाईन लावायला पाहिजे म्हटले.
हं,
ते डॉक्टर म्हणाले आता सलाईन लावल्यापासून गाईला सुधारणा झाली, आपण कशाला सांगायचं.
हं, हां हां,
त्या हे चालू करायच्या आधी लावली होती पण एकदा, तरी पण काय त्याच्यात फरक झाला नाही.
बर बर, हां, फरक झाला नव्हता. हां
फक्त सलाईन लावल्यावर एक 8-15 दिवस जरा सरळ झाली, परत आणि होतं तसं ते परत आहे त्याच कंडिशन स्टेजला आली.
हां, आणि आहे त्या स्टेजला आली आणि परत. बर,
मग परत मग हे मी राम सरांचे व्हिडिओ बघितले युट्यूबला.
हां हां हां. त्यात किती दिवसात रिझल्ट आला आपल्याला?
एक बारडी संपल्यानंतर ना मग दुसऱ्या बारडीला रिझल्ट आला.
आता बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, एक पुडा नेतात काय आणि त्याचा रिझल्ट आला नाही म्हणून लगेच बंद करतात, बंद
बंद करत्यात.
बंद कर.
करतात.
मी पण म्हणतो तो यांनाच नाही काय रिझल्ट नाही गोच कशाला पैशाला हे करायचं.
हां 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 हां
तर यांनी म्हणजे बघायचं तरी एकानं काय रिझल्ट येणार नाही, पण दुसऱ्या बारडीला रिझल्ट आला.
हां, म्हणजे त्याची जी कमजोरी होती ती कमजोरी भरून काढण्यातच वेळ आहे का नाही?
एक बारडी संपली.
म्हणजे बघा, काय काय वेळा असं होते, चावीखाली आपण घागर लावली, भरलेली लावली की अर्धी लावली, हे पण महत्वाचं आहे.
होय,
होय.
अर्धी घागर लवकर भरेल, रिकामी घागर जरा उशीरनं भरेल, थांबलं पाहिजे ना तिथं.
बरोबर. उशिरानं भरली.
हा, मग तेच मी सरांचा व्हिडिओ बघितलेले, त्यात मग मला समजलेले की बाबा एका ह्याच्यात रिझल्ट येणार नाही, एकाला महिनाभर लागेल किंवा एकाला 8 दिवसात पण येईल.
हां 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 हां,
मग आता आपल्या जनावरांची एवढी कंडिशन हे आहे म्हटल्यावर,
त्या कडेच्या गाईपेक्षा पण या मधल्या गाईला चांगला रिझल्ट लागला.
बर बर, हां,
कंडिशन खराब आहे म्हटल्यावर मग एका बारीत रिझल्ट येणार नाही असं मला पण खात्री होती.
बर बर, हां
त्यामुळे मग मी ते कंटिन्यू चालू ठेवलं.
हां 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 हां.
तर आता रिझल्ट आहे चांगला.
आता
ते बदल अर्धा लिटर लिटर दूध वाढलं
किती दूध वाढले आपलं
एका टायमाला
एका टायमाला?
एका टायमाला.
एका टायमाला 1 लिटर दूध वाढले, म्हणजे 1 लिटर दुधाची किंमत किती आता सध्या
हा वाढलंय.
आता 35
आता हे क्या 37 38 रुपये दर बसतोय.
बसतोय? अगोदर फॅट किती असायचं
अगोदर असायचं 3-0 3-2 3-1 3च्या आसपास.
आहे की नाही? म्हणजे 3च्या आसपास सरासरी लागायचं. आणि आता आपण तुमच्या मोबाईलला हे बघितले, आता फॅट किती
आता 3-7 3-8 4-0 लाग.
आहे की नाही? 4 पर्यंत लागतं. म्हणजे एका पॉईंटनं आपल्याला फॅट वाढले, एका ह्यानं वाढले, तर एका पॉईंटचा सर फॅटचा रेट किती असतो?
होय, फॅट लागला. होय,
एका पॉईंटचं काय म्हणजे काय
आता आपण मगाशी बघितलो की 30 रुपये लागतोय 3च्या फॅटचा,
ते
300.
आणि जे हे आहे आपलं 4चं जे आहे तर
चार चार फॅटचा 37.15.
म्हणजे लिटरला किती रुपये वाढले?
7 रुपये.
7 रुपये वाढ.
7 रुपये वाढले लिटरला, 7 रुपये हिथं वाढले. आणखीन किती लिटर दूध आहे आता सध्या आपलं सकाळ संध्याकाळचं मिळून?
आता आहे की सकाळचं एक 12-13 जाते, संध्याकाळचं पण आता आता हे
हां,
10 11 11 लिटर.
घरात तीन ठेवून घेऊन सगळं बाहेर जाते, एक 20-25 लिटर जाते सकाळ संध्याकाळ.
तरी पण बाहेर किती जाते आपलं? 25 लिटर धरा, 25 गुणुले 7 किती रुपये झाले इथं वाढले?
1614.
25 1.75
140च्या आसपास आहे.
140 रुपये डेली वाढलेले आहेत. आणि दूध वाढलेलं ते दूध 2 लिटर वाढलं ते
वाढ दूध आणि वाढलेलं ते.
2 लिटर.
35 दोन्ही 70 रुपये वाढले.
70 रुपये.
140 अधिक 70
210 रुपये.
210 रुपये पर डेला इन्कम वाढलेला आहे आपला. आणि उलट आणि जे आहे आता चारा बघतोय सर आपण या दावणीमध्ये, दावण स्वच्छ केली का ही लोटून?
हं. नाही नाही, वैरण घातलेले पूर्ण
नाही नाही, घातलेले संपवलेत कुट्टी करून
हा,
संपवले.
पूर्ण
अगोदर असं खात होती का?
खाईत होती, वैरण खाईत होती,
हा,
वैरण खायचं ते पण त्यातलं हे राखायचे म्हणजे जाड
पण वैरण सगळे असं
गणग गणग राखत होते, गणग राखत होते, है का नाही?
हा जाड गणगत.
आता जर बघायला गेलो पूर्ण ही दावण आता स्वच्छ केली काय, पूर्ण पुसून घेतली का असं वाटतंय.
नाही.
म्हणजे खाणं सुद्धा अगदी सुधारलंय त्यांचं.
हा सुधारले.
अगोदर खाताना सुद्धा ते आता एक कचवचच खात होती, है का नाही?
होय होय होय, ती मधली काही तर सगळे तसंच राखायचे, असं ऊसाच्या कांड्या तेन कट करून टाकलेल्या, ते आता सगळी संपवत्यात, पूर्ण खाते, खाईत नव्हती एवढी.
आणि चाऱ्यात बर, म्हणजे अजिबात आता पूर्ण खायला लागली. म्हणजे अगोदर खात होती का हो? आता कसं काय खायला लागली?
गवताचं पण ते मधल्या काड्या ते तसंच राखत होते ती.
नुसतं पाला पाला खायचं.
कुट्टी करून सुद्धा त्यातलं राखायचे.
म्हणजे शेतकरी असे करतात की सगळं खावं म्हणून कुट्टी करायची, ती कुट्टी सुद्धा खात नव्हती.
नुसतं शेलका पाला पाला कुट्टी करायची आणि ते कुट्टी पण
त्याच्यातलं पण राखत होती.
म्हणजे त्याला आतनं एवढा त्रास होत होता त्या जनावरांना.
कुट्टीतलं पण राखायचं.
आता का खात्यात बरं?
आता खात्यात मिल्क चार्जर
त्या मिल्क चार्जरमुळे रवत व्हायला लागलं.
चालू केलं आहे का? म्हणजे त्याची पचनक्रिया रवत जी आहे त्याची पचनक्रिया सुधारली, पचन जे खाल्लेलं आहे ते सगळं पचायला लागलं.
झालाय.
दुधामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
शाई येत नव्हती अगोदरच्या दुधाला, अगदी असं कांद्याच्या पातीगत पातळ असायचं, आता जाड येत्या.
शाई अगोदर कशी असायची? पातळ असायची, आणि आता शाई जाड यायला लागल्या.
हा, आणि आता लोणी पण निघाल्या, शाई पण जाड आल्या.
आता कशी येते शाई? अगोदर तुम्ही दूध खात होता का ह्या गाईचं?
नाही खाईत नव्हतं, खाऊ वाटत नव्हतं ते, म्हणजे हे नव्हतं, चव लागत नव्हती.
का बरं? का बरं? चव नसाय, चव लागत नव्हती.
हा, आता चवीला लागते, म्हशीच्या दुधागत लागते.
आता आता म्हशीच्या दुधागत. साहेब म्हणाले घरात अगोदर दूध किती असायचं?
2-2.5 लिटर एकत्र कुटुंब होतं, त्याच्यामुळे असायचं
लागत.
म्हशीचं दूध 2.5 लिटर, 2.5 ते 3
म्हशीचं दूध 2.5 लिटर ठेवत होता आणि
2.5.
ठेवत होतो.
म्हैस आटल्यानंतर
गाईचं दूध लिटर 1.5 लिटर शेवट,
गाईचं पण
शेवट
ते पण संपायचं नाही.
ते पण खाईत म्हणजे जास्त खाईत नव्हतं खरं, आता हा आता चवीला लागते दूध, त्याच्यामुळे आता
खात दूध चहातून जेवढं जाईल तेवढंच.
मग पोरं मुलं पण आमचे खायत नव्हते गाईचं दूध.
सगळेच खाय,
बर
मग गाईचं दूध चालू झालं की मग ते जेवढं घेतलेलं आहे तेवढं म्हणजे घरात शिल्लकच राहायचं, कोण घ्यायचंच नाही ते दूध, असं व्हायचं.
बर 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 म्हणजे चवच लागत नव्हती त्याला.
आता त्या
चव लागत नव्हती,
बर, आता
मिल्क चार्जर चालू केल्यापासून त्यांना समजतच नाही की म्हशीचं आहे का गाईचं
आता चवीला लागते की गाई.
म्हणजे एवढा म्हणजे त्याच्या DNA मध्ये बदल झाला, म्हणजे एवढा बदल तुम्ही आज.
दूध आहे. हा एवढं.
तुम्ही आजपर्यंत जनावरांचे किती सप्लिमेंटरी वापरले, असे किती कंपनीचे वापरले तुम्ही?
भरपूर वापरले.
तरी पण
वापरले प्रत्येक वेळेला प्रत्येकांचं सगळंच
चिलेटेड पावडर वापरल्या, परत ते असं भरपूर वापरले.
जे आता सांगू पण शकत नाही
नाही.
सांगू पण नाही.
एवढं.
म्हणजे
प्रत्येक वेळेला कोण काय सांगल ते सगळं वापर,
कोण काय सांगेल, कोण काय सांगेल ते सगळं वापरलं,
मिल्क चार्जर मिळाल्यापासून ते नावं पण देणार नाही गेली त्याची.
सगळंच बंद केलं.
सगळी नावं पण ध्यानात गेली.
नावं पण देणार नाही गेली.
म्हणजे
भरपूर कोण सांगेल ते आणायचं, वापरायचं.
वापरले मात्र भरपूर.
हा, आळस केला नाही खरं.
त्याचे दर पण त्याचे जास्त, आळस
म्हणजे
नाही आलं
केला नाही.
काय काय कोण काय सांगेल ते.
कुणीकडनं तर रिझल्ट येऊ दे म्हणून वापरायचं.
वापरायचं.
मग आता त्यांना रिझल्ट येत होते का अगोदर?
नाही येत नव्हते त्यांना.
मी आमच्या डॉक्टर आहेत त्यासनी दाखवलं, साहेब म्हटलं मी असं असं हे चालू केले आता.
हा
तर ते म्हटले काय ह्याचा काय उपयोग नाही म्हटले.
हा,
म्हणजे ह्याचा आणि ते म्हणजे तुमच्या ह्याचा काय त्याचा काय संबंध नाही.
आजाराचा काही संबंध नाही. बर, हा,
आणि म्हटले त्याच्यापेक्षा तुम्ही ती पावडर चालू म्हणजे चिलेटेड पावडर वगैरे मिनरल मिक्सचर चालू चालू करा.
मिनरल मिक्सचर चालू करा. बर बर, हा
मग ते म्हटले माझ्याकडे आहे एका कंपनीचं 100 स्वस्त मिळते, 100 रुपये किलो.
हा हा हा, 100 रुपये किलो मिळते.
हां, असं म्हटले 5 किलो घेऊन बघा.
बर. हम्म.
मग असं बरोबर म्हटलं बघतो, म्हणजे असं त्यांना काय आम्ही काही सांगितलं नाही, फक्त चालू केलंय हे एवढं एवढं सांगितलं फक्त.
मग त्यांना काय मी सांगितलंच नाही आता घालतय ते ना असं काय.
तुम्हाला खात्री आहे फक्त ह्याची?
हम्म.
बरं बरं, हां हां
हां, मला खात्री आहे चांगली, त्यामुळे मी एवढं चालू केलंय म्हणून सांगितलं.
हां
त्यांनी बघितले बारडी त्याने उचलून असं, काय उपयोग नाही म्हटले याचा, हे काय आयुर्वेदिक आहे म्हटले हे सगळं, याचं काय लगेच असर होईल असं काय वाटत नाही.
हां हं. हे असर होईल असं वाटत नाही. बर बर बर.
ते म्हटलं आम्ही एवढं इंजेक्शन एवढं भारीतलं हे देतोय तरी फरक पडत नाही, आणि ह्यांना काय फरक पडणार आहे असं असं म्हटलं.
हं. बर. आता तुम्हाला काय वाटते सर?
आता बऱ्यापैकी फरक आहे.
आता बऱ्यापैकी फरक वाटतो.
आहे की नाही
आता हौस यायला लागली, म्हणजे आणि एक दोन वाढवा असं वाटतंय.
वाटते? म्हणजे बघा, दुग्ध व्यवसाय करायला अगोदर तुम्हाला हौस येत होती का हो?
नाही नाही,
नाही, त्यातनं काय मिळतच नव्हतं.
दुग्ध व्यवसाय परवडत होता का अगोदर?
ते बिल यायचं, ते पावडरला गेलं दवाखान्याला, म्हणजे डॉक्टरला गेलं, त्यांचं खाद्य झालं
डॉक्टरला गेले, खाद्याला गेले,
दूध जास्त असायचं पण सगळं दवाखान्याला जायचं.
असं.
जरी दूध निघालं तर त्यातले शिल्लक पैसे काय राहत नव्हते,
आता ह्या एप्रिल मे महिन्यात तर भरपूर पैसे गेलेत गैरास.
आहे का नाही?
हो, टेम्परेचर फुल होतं,
टेम्परेचर फुल होतं.
टेम्परेचर
बर.
दूध जास्त होतं, म्हणजे मग 15, 25, 30 लिटर पर्यंत दूध गेलं होतं तिघींच.
हां हां,
पण पाक सगळं दवाखान्याला जायचं, खाद्याचं आणि दवाखान्याचं
टेम्परेचरमुळे ते आणि ते मस्त मस्त
म्हणजे पैसे हो का, हे व्यवसाय करायचा कशासाठी?
पैसे राहायचेच नाही, म्हणून राहायचं म्हणून.
4 रुपये शिल्लक राहावे, आपला परपंच चालावा म्हणून, आहे का नाही?
होय, बरोबर आहे.
आणि ते जर राहत नसेल तर काय उपयोग आहे, आहे का नाही?
मग काय मूडच यायचं नाही करायला. होय, आता हौस वाटते जरा कोणा थोडं कोणा राहायला पाहिजे असं.
आता तुम्हाला हौस वाटते की नाही काम करायला? म्हणजे काय असेल तर बाबा त्यात शिल्लक राहायला लागले, पैसे शिल्लक राहायला लागले, बरोबर आहे की नाही?
होय,
आणि त्यात घरचं घर खर्च म्हणजे दूध वगैरे घरात शिल्लक राहून खाऊन वगैरे.
खर्च भागवून. होय.
डॉक्टर साहेबांनी पण सांगितले की बाबा एवढे महागाची पावडर वापरू नका, 100 रुपयाला पावडर मिळते. तर मला असं वाटलं नाही की बाबा हे मिल्क ज्या खरोखरच महाग आहे आणि कशाला वापराय, असं वाटलं नाही का?
म्हणजे वाटायला मी सगळं वापरून बघितले, त्यामुळं मला ह्याच्यावर जास्त विश्वास राहिला.
हां,
म्हटलं आता हे सगळं आपण रासायनिक वापरले, त्यांना काय उपयोग नाही, आता हे जरा आयुर्वेदिक वापरून बघूया असं.
बरं बरं, हां, हं,
म्हणून हे असं म्हणून मी हे चालू केलं.
हां.
म्हटलं काय व्हायचं ते.
फरक तर बघावं म्हटलं जरा असं गैरासनी पडते का, पण फरक पडला.
बरोबर बरोबर.
एक बारडी संपल्यावर दुसऱ्या बारडीला फरक पडला,
दुसऱ्या बारड्याला लगेच फरक पडला.
फरक पडला.
फरक पडला.
आता तुम्हाला असं वाटतंय का केमिकल परत चालू करा असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही,
नाही.
हां,
आता कोणी सांगितलं तरी मी चालू पण केलं नाही. मिनरल नाही, काय नाही, सगळं बाकीचं बंद केलं.
सगळं बंद केले. फुकट जरी दिलं तर सुद्धा आता वापरणार आहे का नाही?
नको नको, नाही नाही, बरोबर आहे.
म्हणजे खरं आहे. म्हणजे बघा, जी गोष्ट आहे ज्याचा रिझल्ट येते ती किती
होय, फुकट जरी दिलं तरी आता नको, हाय हे आपलं चालू करायचं.
म्हणजे आता ह्यात जर रिझल्ट येत आता तुम्ही 1 2 3 4 बारड्या संपवल्या आहे का नाही? उगाच रिझल्ट आले म्हणून संपवल्या का हो?
होय होय, नाही रिझल्ट आलाय भरपूर
होय, नाही, रिझल्ट आहे.
आहे का नाही? आता तुमच्या आपल्या भागात बरेच शेतकरी असं म्हणतात की
मी तर सुरुवातीला 25 किलोचीच म्हणजे ऑर्डर द्यायची म्हणत होतो. म्हणजे कसं, जर संपलं की लगेच आणायचं होत नाही, लगेच उपलब्ध होत नाही.
हां हां
या हिशोबाने म्हटलं 25 किलोची ऑर्डर देऊया.
बरं बरं बरं.
मग म्हटलं मग त्याची कॉस्ट बघितली तर 7,000 7,500.
7,500ला बसते. हां, म्हणजे इन्व्हेस्टमेंट जास्त होती, गुंतवणूक जास्त होत्या.
त्यामुळं हा इन्व्हेस्टमेंट जास्त होती, त्यामुळं मग म्हटलं राहू दे, आपण 10 किलोमध्ये पहिला घेऊया.
आणि कमी.
हम्म, हम्म, हम्म.
मग आणि आम्ही सरांच्या इथं जवळच असल्यामुळं आमच्या, त्यामुळे लगेचच
बरं. नाही, आता त्याचं जर पॅकिंग कॉस्ट जर बघायला गेलं तर हे आता बसते 325 रुपये किलो बसते आणि 25 किलोमध्ये जर घेतलं तर 300 रुपये किलो बसते.
300.
म्हणजे किलोला 25 रुपये इथं वाचले अजून.
25 रुपये वाचतो.
म्हणजे आता जर लागणारच आहे आपल्याला, आता आपला एवढा मोठा गोटा आहे तर ते 25 किलो तुम्हाला संपायला दोन महिन्यात संपून जाईल आहे की नाही?
होय, लागणार. होय, संपते. होय,
तर मग त्यात जर बचत झाली तर अजून आपण बचत करू शकतो आणि कंटिन्यू वापरू.
ह्या म्हैशीचा प्रॉब्लेम आहे की व्याली की एक महिनाभर तिचा त्रास देते, म्हणजे दूधच फुटत नाही तिला.
त्रास देते दमवत्या, पाण्यावर घालत
बरं बरं. म्हणजे पानाच घालत नाही.
जर हा पाण्यावर सोडत नाही.
बरं
जर सकाळी दूध दिली तर संध्याकाळी नाही, परत संध्याकाळी जर दिली तर सकाळी देणार नाही, लगेच एक टाइम.
बरं. म्हणजे एक टायमावर लगेच. बर.
असं एक महिना दीड महिना असंच करणार.
हम्म, हम्म.
मग परत तिथनं पुढं मग ते
आणि तास तासभर पाण्यावर घालायला बसायला लागतंय, लगेच
तास
डॉक्टर काय
नाही, तास तासभर थांबायचं.
तासभर थांबायचं.
थांबाय.
बरं, आणि आता?
आता नाही, आता वेळाली मी विकणार होतो तिला,
मग आता ते
बरं, हां.
ही पावडरीवर विश्वास ठेवलाय म्हणून ठेवले हे.
या पावडर चालू केल्यापासून मी ठेवलं.
ठेवल्या.
आता तिला पावडर चालू करून मी बघणार. आणि मग आणि दुधाला पण चांगलं आहे,
दुधाला चांगले आहे मात्र,
चांगले.
9-10 लिटर दूध आहे.
हो का? त्याच्या म्हणजे व्याल्यानंतर त्याच्या पोटात त्रास होत होता, म्हणजे जी काही वार आहे म्हणा, ती आतली जी घाण आहे ती सगळी पडत नसते, त्यामुळे त्याला त्रास होत असतो. आता बरेच व्हिडिओ आम्ही सर बघितले, परवा शूट केले आम्ही. मोठा जवळजवळ 15 ते 20 जनावरांचा म्हशींचा गोठा होता. त्या ती स्वतः म्हणली की डॉक्टरला जेवढे इंजेक्शन माहीत नाहीत तेवढे त्या शेतकऱ्याला माहीत आहेत.
बरोबर आहे की
हा,
मी तेवढे आम्ही जवळजवळ केमिकलमध्ये PhD केली असा आम्हाला अभ्यास होता म्हणले. आणि आता ते म्हणतात आम्ही केमिकल एकही वापरत नाही, सगळे मिल्क चार्जरने एवढ्या आमच्या समस्या दूर झाल्या, जनावरांना ऑटोमॅटिक यायला लागली म्हणली,
नाही वापरायचं. मग आता त्या पावडरीवर विश्वास ठेवूनच मग म्हशीला विकायची थांबली आम्ही,
कॅन्सल केली.
कॅन्सल केले आता.
कॅन्सल केली.
तुम्ही दूध घेत आहे की नाही?
हम्म.
दुधात अगोदरच्या दूध चवीत आणि आता चवीत काय बदल वाटते?
नाही, फरक पडलाय.
काय वाटते?
म्हणजे असं गोड पण वाटतंय आणि खावंसं असं वाटतंय.
हां, अगोदर दुधात गोडपणा होता का हो?
एवढं नव्हतं.
हां, आता काय वाटतंय?
नाही नाही, पाण्यावानी असायचं.
असायचं आणि आता दूध चविष्ट वाटतंय है की नाही?
चांगलं आहे. हम्म.
आणि चहा पण चांगला होत नव्हता, आता अनेकदा चहा करून प्यावा असं इच्छा होती.
इच्छा होत्या.
हम्म.
तुम्ही दिवसात अगोदर किती चहा किती किती टाइम चहा घेत होता तुम्ही?
गाईच असलं तरी सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
आणि आता सकाळी दोनदा, म्हणजे चार, म्हणजे डबल डबल चहा चालू झालाय आता.
आता दोन दोन वेळा घेते, सकाळी दोन वेळा, संध्याकाळी दोन वेळा, डबल होत.
डबल
म्हणजे त्यात चव आहे काहीतरी.
चव आहे.
चव आहे.
आता तुम्ही आधी लोणी धरत होता का हो त्याचं?
नाही, लोणी काढत नव्हतं, शाईच येत नव्हती त्याची.
का बरं? बरं, आणि आता लोणी पण काढताय आणि तूप तूप कसं त्यात चवीत काय बदल आहे का हो?
मग आता शाई यायला लागले म्हणून लोणी काढायला, लोणी पण तूप पण निघतंय.
तुपामध्ये काय बदल हाय?
तुपाच्या चवीत पण हाय बदल, हाय बदल.
बदल आहे की नाही?
तूप एकदम असं देशी गाईच्या दुपासारखं असं
तूप एकदम एकदम असं पिवळं आणि असं रव्या रव्यागत असं चांगलं निघतंय तूप.
पिवळं म्हणजे
बरं म्हणजे जाड
गर्भगळ नाही, तूपच काढतच नव्हतं अगोदर, येतच
असं तूप अगोदर येत होतं का? आता येत होतं का? बरं, येतच नाही,
काढतच नव्हतं त्यामुळे.
नव्हती शाई, येत शाईच येत.
शाहीच येत नव्हती तर तूप कसे?
शाहीच येत नव्हते, त्यामुळे तूप
आता म्हशीचे तर तशी तूप येत होतं का अगोदर?
म्हशीचं पण येत नव्हतं, ह्या म्हशीचं पण येत नव्हतं, फॅट नव्हती ह्या म्हशीला.
हां, फॅट नव्हती. आता आपण ह्या म्हशीला पण चालू केले, करायचं आता.
ह्या म्हशीला पण आता करायचंय चालू. हा
केल्यानंतर आपण ह्याची पण प्रतिक्रिया घेऊ आपण. म्हणजे
हा, त्या पावडरीवरच हे विश्वास ठेवला ह्या म्हशीचं.
मी चालू ह्याला चालू केलत, पण तो प्रॉब्लेम व्हायला लागला
हां,
त्या गाईचा प्रॉब्लेम झाला म्हणून ह्या म्हशीला पण बंद केलं.
माझ्या.
बरं. कासेमध्ये काय बदल झाला?
कासामध्ये बदल झाला
कास आधी कसे असायची?
कास असं धार काढले की परत आणि पाणी पाणवाहून राहायचे कास, दूध शिल्लक राहत होतं.
म्हणजे कासं दूध शिल्लक राहत होतं. बर,
आणि परत मग संध्याकाळपर्यंत ते परत नाही निघालं संध्याकाळी की परत ते राहिले की ते मस्त आहे म्हणजे शिल्लक राहील.
म्हणजे जुनं दूध तसंच कासं शिल्लक राहत होतं. आणि आता
आणि धार पिळताना सगळं पूर्ण निघायचं खरं, परत दूध त्यात, हा परत त्यात येऊन दूध आणि
हां दूध यायचं आणि त्यात जी जी नैसर्गिक प्रणाली ती ते म्हणजे पूर्ण होत नव्हती,
पूर्ण होत नाही.
पण ती आता बंद झाली, आता व्यवस्थित
बंद झाली. आता कसं निघते
आता पण
दूध देते,
दूध? आता दूध पूर्ण क्लिअर निघते.
आता पूर्ण क्लिअर कास असे पूर्ण रिकामे असे पूर्ण
क्लिअर निघते.
म्हणजे तुम्हाला दिसते असं चपटी झाली का दिसते आणि परत संध्याकाळी आणि
मोकळे चपटे झाले. परत संध्याकाळी आणि होती तसे म्हणजे भरून जसं दूध हे होईल तसं
दूध जसं जसं येईल तसं ते आणि पूर्ण आहे तसे पूर्ण होते.
हाय तसं राहत.
अगोदर असं व्हायचं का हो सर?
अगोदर नाही असं होत नाही.
बघा, तुम्ही जे युट्यूबला व्हिडिओ बघितले तसा रिझल्ट आपल्यात आहे का हो?
हाय तसा रिझल्ट आहे.
बरेच शेतकरी काय म्हणतात, जे युट्यूबला व्हिडिओ येतात ना ते सगळे फेक असतात, पैसे देऊन केलेले असतात,
नाही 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 नाही, तसं काय नाही.
नाही नाही, रिझल्ट आहे.
नाही, चांगलं आहे.
आहे की नाही?
हाय.
तसे जर रिझल्ट नसते ते असं एवढं लागलंच नसतं.
एवढी थप्पी लागली नसती पार्टीची.
नाही,
हा, बंद केलं
एक दोन पार्टीतच मग बंद केला असतं.
बंद केलं.
असतं, आहे की नाही? तर आपल्या भागात जे काही दुग्ध व्यवसाय आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही?
मी त्यांना खरंच सांगेन की हे मिल्क चार्जर चालू करा
चालू करा.
हम्म.
आणि तुमचे जनावर आहेत ते सदृढ बनवा.
हम्म.
म्हणजे हे आपण ह्यांना पोसत नाही, ते ते आपल्याला पोसतात.
हं.
त्यामुळे आपण हा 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 मग ते जनावर आहे म्हणून त्याला काय पण घालू नका, काय पण वापरू नका.
म्हणजे त्यांच्या जीवावर आपण एक, आपल्या जीवावर ते आहे, ह्याचा अभ्यास आधी करणं लय महत्वाचं आहे. बरोबर आहे. हां.
हे चांगलं आहे म्हणजे हे
वैयक्तिक वैदिक.
वैदिक आहे.
वैदिक आहे.
वैदिक आहे. हां.
रिझल्ट याला वेळ लागेल पण खरोखर चांगला आहे.
हां.
100% रिझल्ट आहे.
100% रिझल्ट येणार, 100% जनावर हे होणार.
हां.
आणि ह्याच्यापासून फायदा म्हणजे आपलं म्हणजे जनावर सुधारते असं नाही,
सुरक्षित होणार.
हां.
ह्याच्यापासून दूध पण चांगलं क्वालिटी निघते.
हं.
आपली तब्येत दूध खाल्ल्यामुळे ते पण तब्येत चांगली सुधारते.
बरोबर. हां.
शिवाय
शेणखत पण चांगलं आहे.
शेणात.
शेणखत पण ह्याचं चांगलं आहे की हे शेण लगेच म्हणजे कुजते.
कुजतंय म्हणजे म्हणजे गोअमृत तयार होते त्याचं.
हा, गोअमृत तयार होते आणि त्याच्यात म्हणजे हीट ह्या बाकीच्या ह्याच्यापेक्षा हीट कमी राहते ते.
बर. कमी राहते. म्हणजे रासायनिक जर त्या पोटात दिलं तर त्या पोटात पण हीट तयार होते आणि शेणात पण हीट तयार होते.
हा, शेणात पण हीट आणि तीच हीट आपण रानात परत टाकतोय.
मग ते उलट रोग वाढले, शेतातले पण रोग वाढले.
शेतातले पण वाढले.
शेतातले पण रोग वाढले. शेतात शेण तसंच राहते ते, पण कुजत पण नाही. एक एक वर्षाचं ते अजून तसं म्हणजे ढंपे तसेच आहे.
कुजत पण नाही. ढलपे तसेच आहेत. बघा.
आता हे शेण आम्ही साईडला ठेवून बघितलं तर म्हणजे पूर्ण
हं.
लगेच खत असं पूर्ण तयार
खत तयार करून
असे पावडर झाल्या होत्या.
पावडर झालं.
पावडर.
म्हणजे अहो, अगोदर त्या शेणखतात आपल्या एक किडा व्हायचा बघा, म्हशीचा किडा म्हणत होतो आपण, मोठा
हम्म.
होय होय.
काळा काळा किडा.
हम्म.
आता होतोय का होतो?
नाही
आता नाही
आता नाही.
का बरं?
आता काय
अगोदर होत होती कधी 10-15 वर्षापूर्वी.
होत.
होय.
पूर्वी
आता
नाही होते तरी पण होतीच लय.
आता नाही.
कमी झाले.
म्हणजे अगोदर म्हणजे हे केमिकल ज्याला चालू केलं त्याला ते व्हायचं बंद झाले असतील.
चालेल.
त्यावेळेपासून बंद झाले आता.
आणि आता आता पुन्हा चालू झाली का ते?
आता
आता
अहो, अगोदर जनावर माळाला हिंडायला जात होते की नाही, त्यावेळेला माळावर अशी पोवाटी पडली की 2 दिवसात त्याची अशी
होय.
लगेच होते.
आकसून यायचे लगेच.
म्हणजे फक्की व्हायची त्याची, आहे का नाही?
होय.
त्यात मित्रकिडीची संख्या वाढायची.
हम्म, वाढायची
आता ह्यात जर केमिकल जर तुम्ही पोटाला घातलं तर ते केमिकल ते खातच नाही, म्हणजे तिचं खतच तयार होत नाही.
नाही.
खतच होत नाही तयार.
आणि आता जर आपण तुम्ही म्हणाला ही खत तुम्ही बाजूला ठेवून बघितलं का सर शेणखत?
बघितलं की.
शेणखत बघितलंय म्हणजे साईडला ठेवलेलं पण वापरलं आम्ही ते परत.
बरं, लगेच वापरलं.
हा.
बरं, काय बदल वाटतोय त्या शेणखतात?
बदल म्हणजे असं पूर्ण लगेच शेण म्हणजे 15 ते 20 दिवसात कुजते.
कुजतंय. अगोदरचं शेण किती दिवस लागायचं सर कुजायला?
अगोदरचं शेण तसंच ते राहायचं आणि त्यात हीट तयार होऊन त्याचे म्हणजे असं घट्ट व्हायचं.
घट्टपणा यायचा असं त्याला खताला.
असं म्हणजे असे खत असं नुसतंच घट्ट व्हायचं ते.
घट्ट व्हायचं.
हा, शेण जसं टाकलेलं आहे ते तसंच आणि घट्ट दगडासारखं व्हायचं.
बर, शेणच घट्ट व्हायचं, असं दगडागत व्हायचं.
म्हणजे असं हा, असं फुटायला खोरं मारलं तरी फुटत नव्हतं ते.
म्हणजे केमिकलनं लोकांनी माती बाद केली, आता ती शेण पण बाद केलं.
हा, आता शेण पण बाद
म्हणजे एवढे कठीण शेणखत कठीण व्हायला लागले
शेणखत पण कठीण आणि तेच तसलंच कठीण शेतात घालतोय आपण.
तर लक्ष्मी पाय काढ.
आणि त्याचा तर वापर पण होत नव्हता.
नाही,
बर, आता ह्याच्यामुळं
पाय काढ की.
आता ते
ती खत
पाय काढ.
शेणखत असं म्हणजे हातानं भरायसारखं
ते काठी
एवढं
घट्ट एवढं.
जराशी.
एवढं हातानं हे करायचं की येते.
हा, शेण असं हातानं हे केलं की भुसभुशीत होते.
बर, भुसभुशीत होते.
पाय काढ.
बर बर बर.
तिचं एक सड बंद होतं.
बरं, हां.
मिल्क चार्जर चालू झाल्यापासून तिचं सड चालू व्हायला.
चालू.
कुठल्या गाईचं?
हिलाच ते प्रॉब्लेम पूर्ण अशी हाडकोळी होती काही.
एक हां हां हां.
असं हे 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 असं एवढं बाहेर दिसायचं, पोट पूर्ण आत.
आत आत गेलं होतं म्हणजे चार बोट आत गेलं होतं.
हा, असं. हा, असं हे फक्त दिसायचं.
बर.
हे, हा, हे एवढं दिसायचं.
बरकड्या सगळ्या दिसत होत्या हे. बर, हां.
असं हे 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 असं डबरं पडल्यागत असं दिसत होतं.
हां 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 हां. आणि आता?
भरडा ते ह्याच्यामुळे ती भरडा पण खायत नव्हती जास्त.
हां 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 हां.
भरडा पण कमी खायची, तेवढंच जरा खाल्ले की संपलं म्हणजे.
तात्पुरतं तेवढं खाल्ल्यागत करायचं आणि परत तसंच शिल्लक राहत होतं.
परत ते तसंच राहायचं. वैरण पण तशीच शिल्लक राहायची.
बर.
आता काय खायला लागल्यापासून एकदम असं पूर्ण मिल्क चार्जर चालू केल्यापासून पूर्ण खाते, भरडा पण पूर्ण संपवत्या आणि तब्येत पण चांगली सुधारली मस्त, म्हणजे हे झालं.
हं, हं. आता का जर बघायला गेलो सर, आता सकाळी दूध काढलं आहे की नाही?
आज सकाळचं दूध काढले, आता कास पूर्ण रिकामी, म्हणजे असं हे आहे ह्याच्यात हे खानात दूध नाही आता काय.
हां. म्हणजे थानात दूध नाही आता सध्या, आहे की नाही?
पहिला असं धार काढले की ह्या वेळेपर्यंत असं फुललं आणि कास राहायचं.
बर. म्हणजे जी आता ही प्रोसेस ही संध्याकाळी होती,
आता हे दुपारपासून पुढे हळूहळू जरा मोठी व्हायला चालू होत्या.
कास मोठी व्हायला चालू होती. हां.
परत पाणी मारलं की पूर्ण फुललं असं कास हे होत.
म्हणजे पहिल्यासारखी होती आणि पाना होती परत आणि हां.
म्हणजे हा पाणावल्यावर ती पूर्ण थाना असं येऊन त्याच्या आधी थानं आता धार काढायची का काय असं वाटायचं, एवढं फुललं.
ठीक आहे. बरं बरं, हां हां. मग त्यामुळे ते मस्टडीज होत होता.
हा, त्यामुळं
जी जी प्रक्रिया आहे ती सारखी दूध कधी काढलं, किती टाइम काढलं जातं? दोन टाइम.
दोन टाइम.
दोन टाईम.
दोन टायमावरच ती हे आला पाहिजे, हे का नाही? ती जर सारखं जर ती पानावरत असेल तर त्याचा काय उपयोगच नाही हो.
काय होतंय सडांचं का नाही, ते शिरा जर मोकळ्या राहत्या आणि म्हणजे धार काढल्यानंतर ओपन राहत्यात, ते जनावर बसले यातलं बॅक्टेरिया वर गेला परत मस्टाडीचा प्रॉब्लेम.
हां हां. हं, हं. बरोबर आहे, हां हां.
आता तो प्रॉब्लेम नाही. धार काढल्यानंतर पूर्ण मूळ स्थितीत कास येते.
आता धार काढले की पूर्ण
बरोबर बरोबर, हां.
मूळ स्थितीत कास आल्यानंतर बसू दे नाही तर काय बी होऊ दे, मस्टाडीचा प्रॉब्लेमच सप्लाय.
काय पण होती.
त्या थानांचे जे ओलं ते बंद व्हायचं जे प्रक्रिया आहे
हा प्रक्रिया आहे,
ती होत नव्हती.
ती होत नव्हती,
पहिली होत नव्हती, आता होती.
हां.
कारण ते पाण्यावर
आता व्हायला लागली.
हा, पूर्ण ओपनच राहायचं.
घातल्यामुळे ते थान फुगूनच राहायचं ते
ते जनावर खाली बसले की ते खाली इन्फेक्शन होत.
इन्फेक्शन व्हायचं, हां.
हा, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल काय, त्यामुळे मस्टाडीचा प्रॉब्लेम याला कायम राहत होता.
बरोबर. जास्त जास्त, बरोबर बरोबर.
आता काय झालं, धार काढल्यामुळे पूर्ण काम कास रिकामी झाल्यामुळे आता ते पानवायचा विषय नाही,
पूर्ण कास रिकामी.
दूध राहतच नाही आज शिल्लक.
विषयच नाही.
हं.
बसली जरी नाही आता ही काही बसल्या काही प्रॉब्लेम नाही.
हां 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 हां. नाही, गोट्यात उभारलोय का शेणाचा सुद्धा वास येत नाही. जे किचनमध्ये उभारलोय का गोट्यात उभारलोय हे कळत नाही, आहे का नाही?
कळत नाही.
ठीक आहे सर, तुमचा अनुभव जर बघायला गेलं तर अतिशय उत्तम आहे. तुमच्याकडनं आदर्श घेण्यासारखं आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी जरी वापरलं तर सुद्धा बघा हे आता शेणच देते पाठीमागं.
हा,
तर आपण लाईव्ह मध्ये बघू शकतो शेण कसं घट येते बघा. ओके, पूर्ण
असं शेण भरायलाच येत नव्हतं कधी.
आहे की नाही?
हम्म.
असं पातळ येत होतं अगोदर शेण.
हम्म.
आता जर बघायला तर पूर्ण हे जे पोटी पडलेली आहे, आहे की नाही सर?
हम्म.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
मला राम सरांनी सांगितलं, माहिती दिली.
चव्हाण. हां.
त्या ह्याच्याप्रमाणे मी चालू केले ते मिल्क चार्जर आणि रिझल्ट पण आलाय चांगला.
बरं, ठीक आहे सर.
आणि
चव्हाण सर आपल्या भागात मार्गदर्शन करतात आहे की नाही?
हां.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव उमेश चव्हाण.
हां.
माझी शॉपिंग नरंदे, सद्गुरू ॲग्रो नरंदेमध्ये आहे.
हां सर.
माझा मोबाईल नंबर आहे 8208056366.
हां, Okay sir.